तुझं भोज आकारवाणी.
आम्ही
गुडघो दुखता काय डोक्यात दुखता?
गुडघो दुखता. तर होय पाय धुवायचे आणि मगच घरात जायचं. इतक्या सुंदर प्लेसवर आम्ही आज स्टे करतलो.
अतिशय सुंदर.
खूप शांत मस्त वाटतंय मला.
कौलारू घर, सुंदर शेपटी, सुंदर. शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, पोपट होता मधोमधी सभापती उभा. तर हा आहे शेकरू, महाराष्ट्राचा राज्य प्राणी.
आपण लहान बाळाला बघा असं पावडर लावतो, त्याच्यावरून नाव पडले हे पावडर पॉप. सागर चला वाड्यावर या.
आज कोळंबी येते, आता मी डाब चाललोय.
कसं काय? तर मी आज फायनली सागरला घेऊन इलय.
झाली इच्छा पुरी?
हो.
आता पुढचं हॉटेल लक्षात ठेवा तरी, ताजमहाल वगैरे.
तो फिरा.
असा कशा वय आपण सर्कशीत चाललो काय?
अरे तसं ना, मी बोलले ना आम्ही जातो फिराय म्हणून माझा हसा गेला. आम्ही आता जातोय फिरायला. कुठे जातो ते दाखवीनच मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये.
जातो काय माहिती.
होय, मी प्लॅन केलं ह्याच्यासाठी, पण ह्यो म्हणतो तुझा प्लॅनिंग बरा नाही.
वाजले किती?
आपण डायरेक्ट जेवकच जायचं असं. सरप्राईज आहे तुझ्यासाठी, चल.
माहिती आहे सर.
शिळो बड्डे साजरो करूया तुझं. होय होय, बरं दिसतं. आग काढता.
पेट्रोल फुल केलं. आधी ना आम्ही पेट्रोल भरून गोव्याक जायचो, ते 20 रुपयाचा फरक होतो. आता काय नाही, आता जेवक चाललो गोव्यात. चला.
इकडे आम्ही मस्त गाणी लावली आहेत मोबाईलवर. कुठे आहे रे मोबाईल? हां, इथे मोबाईलवर गाणी लावली आहेत. आम्ही इयरपॉड लावलेत आणि दोघांनी आम्ही मस्त हेल्मेट वगैरे लावले. चलो let's ride. एक तास झाला, ड्रायव्हर आमचे गाडी चालून दमलेत. आम्ही आता थांबलोय सावलीत एका झाडाखाली पाणी प्यायला. एक तासाचा ब्रेक. तर बघू, कदाचित मी चालवेन गाडी, नाहीतर हेच चालवतील.
बदली ड्रायव्हर. तू समोसा खावे.
चल.
हय आम्ही इल्लो हिल काढून हातात घेतलंय, कारण सगळे धोंडे असत आणि एकदम छोटीशी पायवाट असा.
आणि आम्ही पण हिलवरच इलो.
<laughs> होय करा, या हिल स्टेशन पेक्षा काय कमी नाही हा.
या बघा, ह्या हिल हा आणि हिच्या हातात तो हिलच हा.
आमचो प्लॅन होतो गोवा जावचो, पण आम्ही हे दादाच्या हय थांबलो थोडा वेळ.
पुन्हा एकदा सिंधुदुर्गातच रमलोय मी.
तर वाटत तर नाही की आम्ही परत गोवा जाऊ आता. सागरला ही प्लेस एवढी
सुंदर असा आमचा सिंधुदुर्ग, कशाक जाऊ या गोव्यात. हे बघा, या पाणी भरलं आहे का झाला स्विमिंग पूल. मस्त चटई टाकून बसायचा.
आणि मस्त सागर आमचं मग कविता बनवीत.
काय थंड वाटतंय ना.
हो.
हिरवे हिरवे गार गाडीचे, हिरव्या हिरव्या मखमालीचे, अशी एक शाळेत कविता होती आमका.
हो. हे पोपळी असत, पोपळी म्हणजे सुपारीची झाडा. उंचच उंच जणू त्यांची शर्यतच लागली असा.
पोपळी त्याच्यावर मध्ये मध्ये यांनी मिरवेली चढवल्यानी आहेत आणि मध्ये काहीतरी फणस गावलो मग दुसरं.
वेगवेगळ्या प्रकारची बरीच झाडं असत. इकडे स्टार फ्रूटचा झाडा.
स्टार फ्रूट हा. आणि लय काय काय असा वडा पिंपळा मस्तच असं जंगल असं व्हायचं असं म्हणजे वाडी होई बाग होई तर अशी बाग होई, सगळ्या प्रकारची झाडं मिक्स. वर काळजी होत, पलीकडे आंबे होत.
आमचं जावचं मनच होत नाही हा. आता आम्ही विचार करतो जायचा की हयच रवायचा. तिकडे धनेश पक्षी ओरडता.
मोठ्या पिवळ्या चोचीचो.
धनेश.
ह्या झाड पडला बघा, पण ह्याच्यावरची मिरवेली अजून तसेच आहेत, तसेच आडवे धरतात त्याचा. खायना गेले ते एका हायना चालू केला आणि जाव ह्या झाड हे फणस काय हा? फणस हा ना ह्यो तुमचो?
नाही, रतांबा.
हो ना, ह्यो बाजूचो ह्यो का पिवळ्या झाड फणस जातो बाजू रतांबो हा.
फणस फणस हा. हो, ह्यो फणसाचं झाड बाजूक छोटा आता रतांब्याचा.
मिरवेल यावर चढली आहेत आणि अर्धी मिरवेल ह्याच्यावर चढली आहे. हे बघा मिरे धरली आहेत, जेव्हा दाखवते डोक्याने मिरे वाटतात ना.
पोपळीवर
हे
थांब थोडे दिवस.
<laughs>
समजने वालों को इशारा काफी है. तसं माझा नवरा खूप स्मार्ट आणि हुशार आहे म्हणा.
टपोरे मिरे आहेत बघा, टपोरे एवढे मोठे.
मिरी ही पाऊस पडता तेव्हा धरता जून जुलैच्या दरम्यान, आणि ती आता एप्रिलच्या दरम्यान, मार्च एप्रिलच्या दरम्यान काढू होय.
हो, बारके फणस
आई शपथ, ऐक ना, पूसभाजी करू बरे होते रे.
काढायचं काय?
काढ काढ तू.
हा?
काढ, पूसभाजी होतली, गावना नाही कोणाक. दोन्ही काढ, खालचो आणि वरचो.
पत्तेरो हा त्याच्यात, खालचं वरचं हा.
पूसभाजी म्हणून आमच्या कोकणात फेमस असा. डीक गळतलो, उलटो धर.
एकच नाही आपण, कारण वरचो गावाचं ना.
गावतलो, काढ काढ.
कसं गावतलो?
अरे बाबा, येदो उंच माणूस तू.
अरे ह्याच्यावर चढा झाला, ह्या खाली ह्या नाही हा, माती नाही हा. पत्तेरो हा.
मग मालकाक रवान दे एक, चल.
मालकाक राहून दे ना, बाय. काहीतरी थोडी लाज बाळगूया आपण. ये इकडे. दुसरा काय गावता काय बघूया.
केक कापशी, बड्डेचो केक कापशी.
आता बांधल्या तो आम्ही.
हा गौरेडो गेलो वाटतं. हा गान.
मोठो अर्धो डोंगर डेव्हलपमेंट ना आणि अर्ध्यात एवढी मोठा पोकळी आणि याची बाग आहे.
बाबांचो फोन इलो हा. आमच्या बाबांका पण असं खूप आवडतं, अशी बाग वगैरे. असा माझा अनरोमॅन्टिक नवरा, जरा हात वगैरे द्यायचा असतो.
हातात फणस हा.
आणि बायकोक जरा असं सांभाळून घ्यायचा असता.
आता ह्याका पकडू का तुका पकडू? ये खाली. ये ना. छान आहे ना झोपाळा?
हो, खूप शांत मस्त वाटतंय मला.
कौलारू घर, आजूबाजूला जंगल.
आणि लाकडी झोपाळो.
आणि हा लाकडी झोपाळा.
माझ्या नवऱ्याक सरप्राईज देऊक आणलंय.
It isn't Goa without the good times. Kingfisher, Ankita Classic.
मी सागरला अंकिता क्लासिकमध्ये घेऊन आली आहे. सागर पहिल्यांदाच आलेत. सागर जास्त काही गोवा नाही फिरले, त्यांना आवडत नाही.
मला आवडत नाही गोवा.
आवडत नाही त्याला गोवा. फिरलाय.
घर सोडून शेजारच्या घर काय बघायला.
<laughs> तर आज ते कमी मासे खाऊ घालले, मासे मस्त पोटभर मासे खाऊ घालते.
चणक चणक मासो त्याका ना असो मधना कापल्याने आणि उघडल्याने वाटतं.
नाही नाही.
हे बघा प्रॉन्स.
फायदा व्हिडिओ करून घेतले खावतं काय?
I can't control. एवढी थाळी जर पुढे दिलेली असताना कंट्रोल होईल?
ह्या सार आहे, ही गोव्याची पद्धत आहे सार करूची.
शिंपले.
शिंपले. हे काय हा? या काहीतरी माशाचा, छोट्या माशाचा खेकडे आहेत.
छोटे मासे. ह्यात आंबट तिखट टिकला, आंबट तिखट.
हा.
खेकडे.
हे कालवा होता वाटतं.
नाही नाही, कालवा ना, स्क्वॉड फिश, स्क्वॉड फिश.
अच्छा.
म्हणजे ऑक्टोपस टाईप.
ऑक्टोपस. हे कोबीची भाजी.
नाही नाही, गोलमो हा तो.
अच्छा, गोलमो हा.
गोलमो.
सोलकडी.
सोलकडी.
हे गुलाबजाम.
चालेल.
नाही, हय तसाच असा.
सेम असा.
फक्त माझी कोळंबी येते, आता मी डाब चाललंय.
No, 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 मी नाही माझ्या जेवणाचं.
चला, बाय बाय.
आम्ही ताव मारतो. कसो तुटान पडलो हा. ए नाही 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 दे माझा.
कर व्हिडिओ.
झालं. आता आमचं जेवण वगैरे झालंय.
जादू दाखवते.
सागर जादू दाखवत आहेत.
या काठीकडे लक्ष ठेव.
काय?
या काठीकडे लक्ष ठेवा.
ओके. कसं काय?
तू पाहिजे तर हे बघ केवढी जोरात उडाली. तू पाहिजे तर तू धर, तुझ्या हातात पकडू शकतो.
हा, पण-
बघ, इथे पण ठेवतो मी. तुम्हाला वाटत असेल तर मी जर हाताने उडवतोय तर.
कसं काय?
तिथं जादू आहे.
मला सांग ना ट्री.
बंद. नंतर परत जादू दाखवते. जादूसाठी सामान घेते.
मी ना ह्या हॉटेलला दिलंय ना की कायम सागरला थाळीचा फोटो पाठवायचा आहे आणि सांगायचं आहे जेवण मस्त भेटतं, एकदा तरी मी तुका हे घेऊन येतलंय. तर मी आज फायनली सागरला घेऊन इलय.
झाली इच्छा पुरी?
हो.
आता पुढचं हॉटेल लक्षात ठेवायचं, ताजमहालवर. ताजला घेऊन जायची इच्छा होती.
नाही, माझी माझी अशी इच्छा होती की माझ्या नवऱ्याने मला ताजला घेऊन जावं.
नाही नाही, तुझी इच्छा आहे.
अरे हे बघ, हे बघ, माझ्या एरियात मी तुका घेऊन गेले, तू मुंबईत राहतो म्हणजे तू माका घेऊन जाऊ गयस.
पुरी करतो. आमदार निवासला जाऊया. फेमस हॉटेल आता आमचा आमदार निवास.
चिटिंग चिटिंग.
इमान बघा इमान.
खूप जवळ ना. आण तू. हे बघा चाकरमानी अर्ध्या डोक्याचे. आम्ही
बायल माणसं अशीच हो, कितक्या बरा बायको अशी काय करतो
होय की नाही हो? सगळे बायका असेच असतात ना, हेंका वाटतं यांचेच बायका असे.
बोलत असतो तशीच, काय करतो आता आमचं वय झालं ना.
गुडघो दुखता काय डोक्यात दुखता?
गुडघो दुखता. हे आमचे दादासाहेब, ते आमच्यामुळे वायच खंय तरी असे बसले असतील.
बसलेच नाही तर ते धावपळ असता बिचारा, कोणा 5 मिनिटं आम्ही गाव नाही.
हाय. तर हे आमचे काका आणि उत्तम काका.
गाव सोडत असता माका म्हणून गाव कोणाकच गाव. हे उत्तम काका.
आणि इतक्या सुंदर प्लेसवर आम्ही आज स्टे करतलो.
तर हा आहे भिडेंचा वाडा. आम्ही आहोत आता कुठे आहोत ग? बांदा. बांद्यात म्हणजे बाउंड्री आहे, गोवा राज्यात आहोत सध्या. आणि आता आम्ही आलो आहे भिड्यांच्या वाड्यात. म्हणजे ॲक्च्युली आमचा इथे यायचा प्लॅन नव्हता, सहज म्हणून आम्ही हिच्या मंदार दादाकडे आलो होतो, म्हणजे आता आमच्या मंदार दादाकडे. तर तो बोलला चला इथे एक आहे, दाखवतो तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही ना इथे खाली या पोपीची झाडं आहेत इथे फिरत होतो, तर तो बोलला की इथे आहे एक होमस्टे.
मंदार दादा आम्हाला बाग दाखवायला घेऊन आला होता. खरं तर आमची बुकिंग दुसरीकडे होती, आम्ही गोवात जाणार होतो आणि असंच बीच वगैरे फिरायचं असा आमचा प्लॅन होता. पण आम्ही इथे आलो आणि ही बाग बघितली आणि सागरचं तर मनच होईना. सागर बोलला नाही, राहायचं तर इथेच राहायचं. तर आम्ही जेवून आलो अंकितामधून आणि इथे बघितलं तर हा परिसर आम्हाला खूपच आवडला. मग आम्ही असं ठरवलं की इथेच थांबायचं. इथे कदाचित हे आहे की सगळ्यात प्रथम इल्यावर आमच्याकडे या पाय धुवायचे, तर हय पाय धुवायचे आणि मगच घरात जायचं.
ही प्रथा कोकणात कोविडच्या आधीपासून चालत दिली हा.
हो, हातपाय धुतल्याशिवाय घरात यायचं नाही.
आम्हाला घर का आवडलं ना ते तुम्हाला दाखवतो. दिसायला बाहेरनं एकदम साधं सिंपल आहे, पण ह्याची ठेवणी जी आहे घराची ती अत्यंत सुंदर आहे. असं आत गेल्यानंतर हे अंगण आहे.
सगळ्यात आकर्षण एकदम सिरियल टाईप वाटतंय ना.
हो, अतिशय सुंदर.
असं मध्ये आहे आणि चारी बाजूने रूम्स आहेत, सेपरेट त्यांचं किचन पण आहे, एक छोटंसं हॉटेल टाईप पण आहे.
म्हणजे एकदम सिंपल पद्धतीने बनवलं आहे. असे लाकडी बाकडी
असं फिरून दाखव. इथे छोटंसं हॉटेल, इथे किचन.
किचन दाखवतो.
माझ्या मते ह्या पाटल्यादार, हे आमचे उत्तम काका. आणि ह्या पाटलादाराक काय बेडे घातल्यानी हं सुक. हे बेडे दाखव. पोपळी, जे आम्ही पोपळीच्या बागेत होतो त्याचे एका एका बेडे म्हणतात, म्हणजे सुपारी.
सुपारी.
आणि इकडे नारळ, नारळ कोंब इले.
होय, इथं बघा सुळको. आधी जे मशीन होते ते असे सुळके असायचे. नारळ सुळूक.
एक दाखवू का बायसो चलून?
नको.
नको धांगल्या माझ्या घाण मग नको. ये, आता आम्ही खर होतो ना, आता दाखवतो आमचं रूम दाखवतो. असे रूम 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 असं.
कोकणात चिऱ्याच्या बांधकामात राहण्याची जी मजा.
आणि हा आहे आमचा छोटासा स्वीट असा मस्त सिंपल.
साधा सिंपल गरिबाचा झोपडा आहे आमचा.
आणि मेन आकर्षण ही आमची गॅलरी, बाल्कनी बघा. आणि इथे उभा राहून मस्तपैकी सगळी झाडा, खूप निसर्गाचा आनंद लुटता येतोय.
कसं वाटतंय ऋषाली?
खूप शांत, निवांत, थंड. निसर्गाचा इथे बसून मस्त आनंद लुटते मी.
व्हिडिओमध्ये कितीसं ऐकायला जातं माहित नाही, पण खूप साऱ्या पक्ष्यांचे आवाज इथे येत आहेत.
चिमण्यांचा किलबिलाट. तिकडे आम्ही मगाशी गेलो होते, ती पोपळींची बाग आहे, तिथे आम्ही जाऊच. आम्ही जिथे राहतोय तिथून एकदम शॉर्टकट ती आहे. आम्ही कारने आलोय तर ते आम्ही अशी फिरून फिरून गोल गोल फिरून आम्ही इथे स्टे करायला आलोय. पण तीच बाग इथूनच थोडंसं उतरलं ना की इथूनच खालती आहे. आम्ही आता थोड्याच वेळात जाऊ तिथे. आमच्या रूम मधून नजारा, मस्त कोकिळ बसली आहे. नाव काय हो त्या पक्षाचा?
सुंदर शेपटी, सुंदर. हळूहळू पुढे ये. दिसता कॅमेऱ्यात?
हो. वाव, गेला. आम्ही आता पोपळीच्या बागेत जातो.
कारण आमच्यासोबत कवी आहेत, त्यांनी सागरा एवढ्या कविता पाठ केलेल्या आहेत. तर आमचं एक स्वप्न होतं की त्यांच्या कविता पब्लिश कराव्या, पण कोण स्पॉन्सर मिळत नव्हता. तर लॉटरीच लागली आहे त्याला, युट्यूबर बायको मिळाली. कवींना आता टेन्शन आलंय, डोकं
माझ्या माडा पोपळीच्या बागा अशी काहीतरी एक कविता आहे कोणाची तरी, मला आठवत नाही आता. आणि राज्य प्राणी आपला
कुठे दिसतोय? मला उडी मारली ती मी बघितलं.
शेकरू आहे, गोल्डन कलर.
हा हा हा, ते ते वरती गेलं, ते पण मला दिसतंय. हे बघ इकडे ये, इकडे ये.
काय व्हिडिओ काढतो. तर हा आहे शेकरू, महाराष्ट्राचा राज्य प्राणी. आणि आमचं नशीब चांगलं आहे, कारण आता महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याला कोकणात सुद्धा तो राज्य प्राणी दिसणं मुश्किल होऊन गेलंय, दुर्मिळ. तर असं शेकरू आम्हाला दिसलंय. व्हिडिओ दिसतंय की नाही काय माहित, काय तारे दाखवता तुमका.
<laughs> दिसलं दिसलं.
वर जा, वर जा.
कविता मी रेकॉर्ड केली आहे, ती लवकरच मी माझ्या चॅनलवर पोस्ट करेन. तर आम्ही मस्त फिरलोय, फिरता फिरता आम्हाला शेकरू पण दिसलं आणि आता आम्ही जातोय आमच्या रूमच्या इथे.
रूमच्या इथे नाही, भिडेवाडा.
हा, आमच्या वाड्यात,
भिड्यांच्या वाड्यात.
सागर चला वाड्यावर या.
<laughs>
आई ग. हे बघ किती गर्द दाट झाडी, मस्त वाटतात ना रे पोपळी. जायची तर इच्छा नाहीये, पण काळोख पडत आलाय, जागा पण अनोळखी आहे, त्यामुळे जास्त थांबणं बरं नाही वाटत. ट्रेकिंगला आलो असं वाटतंय ना रे. छान वाटलं, बरं झालं आपण इथे थांबलो. काय फिरणार
हो, कुठेतरी जाऊन रिसॉर्टवर, काय म्हणतात ते, बीचवर, त्याच्यानंतर स्विमिंग पूल आणि कसल्या तरी सायकलिंग वायकलिंग ॲक्टिव्हिटी करण्यापेक्षा ह्या अशा जंगलात येऊन थांबलेलं कधी पण चांगलं.
बीचला, ऍक्टिव्हिटी.
तर हे आहे ते घर जिथे आम्ही थांबलोय.
हे झाड माहिती आहे तुला? ह्याचं नाव माहिती आहे? Powder pop.
त्याला तसं काय म्हणतात ते पण सांग.
का म्हणतात माहिती आहे पावडर पॉप? आपण लहान बाळाला बघा असं पावडर लावतो, त्याच्यावरून नाव पडले हे पावडर पॉप.
बर.
खूप सुंदर फूल तोडलंय मी. खरं तर मी फुलं नाही तोडत.
चल घेऊन जाईक पावडर लावूया. जाईक पावडर लावूया.
<laughs> हा ना यार. ए तो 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 पक्षी, तो बघ, तो बघ शेपटीवाला, तो बघ उडाला, हा बघ उडाला, हा बघ, हा बघ, हा बघ, तो बघ परत त्या पाण्याकडे आला, तो बघ.
कुठे रे? हो रे.
झूम कर. पाळ कोयतो, पाळ पाळा तोडूक.
चललंय जंगलात.
कोयतो जरा वेगळं असतं बघा.
मग काय म्हणतात आमच्याकडे पाळ कोयतोच म्हणतात ते का
पाळ कोयतो वेगळो मग ह्याका चढत नारळात
ना? हा तो कोयतो, हा तो कोयतो,
म्हणजे पाळच म्हणतात, पण हे त्याका पुढे कोयतो जोडून देतो.
हा पाळ. मग कसं पाळा तोडूसाठी जे मोठी झाडं वगैरे असतात ना, तर माडाची पाळा पण तोडतात, कारण माडाक ना पाणी हवे असतं आणि माडाक पाणी नसल्यामुळे त्याची मुळा वरवर येतात, त्यामुळे ता पण तोडला जातं. आणि बरीच अशी
ह्यो तुम्ही सगळीकडे वापरतास ना आता बारीक सारीक कामाक.
होय. माडार की ना चढांक आकडी असता बघा एक, त्याच्यात घालतात कोयतो.
होय होय, बरोबर.
हा बरोबर हो. पण कसा आमच्याकडे हे का नावच तसा असा.
पाळ कोयतो. चला जंगलात जाऊन चार लाकडं आणूया.
<laughs> मस्त आहे तो तोडूक. म्हणजे ना समज काटेरी झाड बीळ असतात ना, हो ह्यो कोयतो भारी तोडूक.
होत होत लांब म्हणजे कसं वाका काही नको.
तर
हा आणि काटे पण लागणार नाही. होय
आणि कोयतो कसा आता असं जे नारळाची पेंड मारूची असली की ना वरती कुडात बिडात तर तो मारले का आकडेक लावलो आणि आपलं सुरक्षित उतरांक बरा.
हो छोटोसो. हो
किंवा जोतार वगैरे जोत असतं बघत ना नांगरणी किंवा काहीतरी ह्याच्या पोटात हो, तर त्याच्यासाठी कोयतो वापर.
हो नांगरात हे अडकताना गवात बिवात रान त्याच्यासाठी. हो
त्या शेपटीवाल्या पक्षाक बघून ती कविता होती ना शाळेत, शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, पोपट होता मधोमधी सभापती उभा.
हा.
का गाणं आठवला माका. इलो वाड्यावर
हा.
बेडेंचो वाडो.
शी यार, एक तरी असं सरप्राईज असं जरा काहीतरी रिॲक्ट कर. सागर आहे ना.
अरे माईक चालू आहे,
हा मग
ऐकायला आलं का मी काय काय बोललो? ऍक्टिंग.
त्यांना नाही ऐकायला आलं ना तरी मला ऐकायला आलं चांगलंच. जरा तरी सागर सरप्राईज हो, एवढी तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलीत मी, सरप्राईज गिफ्ट दिली,
अरे सरप्राईज कसं पाहिजे, सरप्राईज कसं पाहिजे?
सरप्राईज गिफ्ट दिलं तरी पण मागं फाडल्याने ना.
सरप्राईज अटॅक कशाला म्हणतात? की सरप्राईज झाला पाहिजे माणूस. तुमचा सरप्राईज म्हणजे दिसता मग खालना कोणतरी आता बाबा चल आणि समोर येऊन सरप्राईज, अशी सरप्राईज हा.
असू देत रे.
तरी पण मीच चांगली ऍक्टिंग केली सरप्राईज मिळाल्याची.
गेमच उलटवून टाकलंय, माका माहिती आहे. नाही काय घेतलं नाही काय गिफ्ट, चल मग कपडे घेऊया.
कापल्यान अक्षरशः कापल्यान माका, काय तुमका सांगू.
एक टी शर्ट, ह्या टी शर्ट घेतलाय मी.
आणि तयाक शर्ट.
आणि एक शर्ट तर आपण बदली, हा मागच्या वेळी घेतलेला आहे तर बदली केलं.
हा पण तो झाला ना, तर गिफ्टच ता.
चाय बी काय करूया का चहा?
हा.
होय.
चाय बनवा. कोण आपणच असो तिघा ना?
हा.
आपणच तिघ हो?
होय.
बनवा.
साखर कमी घालू काय?
नाही नाही, मीडियम.
नाही नाही, नॉर्मल.
होय.
आमका काय डायबिटीस नाही, वय पण नाही तेवढं. भले काल वाढदिवस झालो असलो तरी.
एक वर्षान म्हातार होत चाललं तू.
एक वर्ष मी जास्त जगलो, एक वर्ष माका जास्त अनुभव इलो, जास्त तजुर्बोदार झालंय मी.
एक वर्षान आयुष्य पण कमी.
पॉझिटिव्ह.
ओके.
तुझ्यापेक्षा एक पावसाळा जास्त बघलंय मी.
एक तीन तीन.
हा म्हणजे आता अजून एक बारके बारके मच्छर ना जंगलातले, जंगल ना दिवसा बघूक लय मस्त वाटता, पण जशी रात्र होता ना त्या जंगल नकोसं वाटता मग आपल्याक.
तुम्ही करू वय.
पतेरो पेटव आता की काकांका मदत कर जरा.
तुम्ही घालूया. मस्त लाकडी झोपाळ्यावर बसून आता आम्ही दमून भागून चहा पिऊ गेलो.
दमन भाऊ.
हा मग फिरान इलो.
बायना जर चलत दिलं 2 किलोमीटर.
सागर चल तिकडे.
सरप्राईज.
नाही. <laughs> नाही.
सरप्राईज ना.
मस्त गारगार वारा सुटलाय रे. ते बॉय स्वतःच्या बड्ड्याची तयारी करताना स्वतः.
घरची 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 सगळ्यांना.
खा खा. बड्डे सेलिब्रेशन वगैरे झालं, आम्ही आता जेवून आलोय.
इकडे खाली.
चंदा मामा.
शुभ्र चांदणे नभात. काहीतरी कविता सुचवती मला, पण एवढं जास्त जेवलोय ना काय सुचतच नाही आता. मस्त ना?
चला.
चला. थंड थंड पाणी.
हा, तर सागर, कसं वाटलं तुला?
कौलारू घर, बाजूला पूर्ण जंगल, वेगवेगळे पक्षी
काल काल एक माणूस सांगत होता की बड्डे असा वाटतच नाहीये मला.
आणि चिऱ्याच्या भिंती, थंडगार वातावरण, असं अंगण आणि बड्डे सेलिब्रेशन आमचा, दोन टाइम माशाचं जेवण, सुंदर सुंदर दिवस गेलेला आहे. चला आता good night.
Bye bye, good night.